नमस्कार, मी Arvind Athalye. आज मी तुम्हाला देणार आहे एक अत्यंत डोळ्याला सुखावणारी, जिभेला छान चव देणारी आणि पोटाला शांत करणारी डिश, दहीभात खेकडा भजी. तर खेकडा भजीच्यासाठी आपण पीठ भिजवणार आहोत. याच्यामध्ये तिखट मीठ आणि काचऱ्या केलेला कांदा आणि ब-, बेसन छान भिजवा. थोडंसं त्याच्यामध्ये सोडा घाला आणि छान तळायला घ्या. छान गरम तेल करायचं. हे गरम तेल थोडंसं त्या पिठामध्ये जर भिजवलं, घातलं थोडंसं, तर छान आणखीन त्या भजी खुसखुशीत होतील. आणि एका चमच्यानी हे पीठ आपण तेलामध्ये, उकळत्या तेलामध्ये सोडतो आहोत. त्या भजी तयार होतील, त्या परतून घेणार आहोत. खूप जास्ती पीठ लावायचं नाही, थोडं पीठ आणि छान तिखट मीठ अशी सुंदर ह्या भजी तयार होतात. तळून घ्या, उलट्या पालट्या करा थोड्याशा आधेमध्ये, त्यामुळे सगळीकडून छान तळल्या जातील. जास्त पीठ न लावल्यामुळे त्या लवकर शिजतील आणि मग छानपैकी त्या बाहेर काढा. असे जे काही तुम्हाला एक दोन घाणे करायचे असतील ते करा. फार सुंदर कुरकुरीत अतिशय चविष्ट अशा लागतात. खूप जास्ती पीठ लावायचं नाही, एवढं एक पथ्य लक्षात ठेवा. आता हा दुसरा घाणा केला आपण. एका वेळी जास्ती नाही, पाच सहा भजी एका वेळी राहतील एवढ्याच तळायच्या आहेत. चमच्यानी घाला, हात खराब नाही होणार. आणि अशा प्रकारे ह्या पुन्हा त्याच्यावर तेल सोडायचं, म्हणजे त्या सगळीकडून चांगल्या होतात. उलट्या पालट्या करायच्या छान, सगळीकडून त्या तळल्या गेल्या पाहिजे, पोट छान राहिलं पाहिजे. आणि अशा प्रकारे ह्या तळून झाल्या की हा दुसरा घाणाही आपण आता बाहेर काढतो आहोत. अतिशय उत्तम, सुंदर, सुमधुर आणि डोळ्याला सुखावणाऱ्या अशा या भजी आहेत. चव तर काही प्रश्नच नाही. आणि मग त्याच वेळी आपण कुकर लावलेला आहे याच्या आधी, त्यात आपण भात शिजवलेला आहे. एकाच वेळी हे सगळं केलं तर हे दोन्ही पदार्थ अर्ध्या तासात आपल्याला तयार मिळतात. अशा ह्या सुंदर भजी. नंतर तो भात काढला आपण, त्याच्यामध्ये थंड केला, दहीभात, दही घातलं, मीठ घातलं थोडंसं, आणि एका प्लेटमध्ये छान लसणाची झणझणीत चटणी एका बाजूला, ह्या भजी आणि हा श-, पोटाला शांत करणारा असा दहीभात. पूर्णान्न आहे हे लक्षात ठेवा, पोट भरून जाईल आणि तृप्त होईल.